हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मी प्रतीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप स्वागत करते. तर आज आपला नवीन vlog स्टार्ट करतोय आणि बऱ्याच दिवसापासून काही लाँग vlog शेअर करणं झालंच नाही आहे, म्हणजे शॉर्ट vlog वगैरे मी अपलोड केले, पण जे आरीवर्कचा vlog आहे तर त्याला खूप छान सपोर्ट केला तुम्ही, त्यासाठी सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि vlog आरीवर्कचा जो व्हिडिओ अगर जर तुम्ही आतापर्यंत बघितलेला नसेल तर बघा, खूप सुंदर डिझाईन आहे आणि इझी एकदम, आपण घर बसल्यासुद्धा घरी पण करू शकतो. तर त्यामुळेच मी शेअर केला होता, कारण इझी वेमध्ये केलेली डिझाईन आहे एकदम आणि दिसायला खूप सुंदर. आता जे नवीन लेटेस्ट पॅटर्न आहे लटकनचं वगैरे, तर ते केलेलं आहे मी. आणि तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर प्लीज सगळ्यांनी बघून घ्या आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून द्या. आजचा ब्लॉगमध्ये दिवेश आणि संभवीचे भांडणं आणि अजून अशाच बऱ्याचशा गोष्टी ज्या डेलीमध्ये होतात आपल्या. आणि दिवेशची वर्डची जी ट्युशनचं त्याचं वर्ड्स दिलेले होते तर त्याची रिव्हिजन वगैरे घ्यायची होती, तर मी तेच शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि मग असंच vlog शेवटपर्यंत बघा. Small tree.
SMALL small TREE.
हां, creepers.
CRP.
No.
CREEPER.
हां, बरोबर. PRS.
S.
Creepers. Leaves.
LEAVES.
Okay. Trunk.
TRUNK.
Okay. Branch.
B R.
हां.
BRO.
ए नाही नाही, BRANCHE.
हा, तेच म्हणाले.
Flower.
FLOWER.
Okay. Fruits.
FRUITS.
FRUITS. Seeds.
हा.
Seeds.
SEE
हां.
DS.
Okay. Ground.
GROUND.
Okay. Support.
SUPPER.
ORT.
OR.
ORT.
ORT.
झाले. आता मी एक एक विचारते, मिनिंग सांगतो त्याचं. बिग ट्री म्हणजे काय?
मोठं झाड.
Okay. Small tree.
छोटं झाड.
Okay. Creepers.
लाल लता किंवा वेळ.
<laughs> लाता नाही रे, लता किंवा वेल. वेली नसतात का अशा याच्यावर हे केलेलं आहे?
आमच्या टीचरच्या गॅलरीत आहे.
हां, तशाच. आणि लिव्स?
लिव्स म्हणजे पान.
ट्रंक.
ट्रंक म्हणजे खोड.
हां. ब्रांचेस.
हा.
Branch, branch.
Branch म्हणजे पाठ घेणार आहे आमच्या टीचर त्या.
अजून नाही? ओके. फांदी बरं का, झाडाच्या फांद्या असतात ना. फ्लावर.
FLOWER.
ए चुप गा.
फ्लावर म्हणजे फुल.
फूल. ओके. फ्रूट.
फ्रुट्स म्हणजे फळ.
सीड्स.
सीड्स म्हणजे ए.
सीड्स म्हणजे बिया. ग्राउंड म्हणजे?
मैदान.
सपोर्ट म्हणजे?
आधार.
अच्छा, झालं. थोडेसे दोन तीनच येत नाही बरं का.
कोणत्या?
मारती तू काय मारतीयस? कोण मारती? दादाला मारती का? का बरं? काय करते तू? काऊन मारते? भीती पण वाटते तुला नाही का? नको रे. ए मारामारी करू नका. ए काय करते डुगू? डुगू काय तू का बरं मारते दादाला? दादाला का मारते तू डुगू? ए ए नको रे दादा, मार नकोस. हा काय काय दादा काय करतो डुगू? मारू नकोस का? तू का बरं मारती?
आता आता कसं, आता आता काय करते? आता दादाने ठेवून दिलं. आता दादा माझा, दादा माझा, दादा माझा, दादा माझा. ए, काऊन मारते त्याला? नको नको, मारून मार नको दादा, मार नकोस. तू कोणाची डुगू? दादा माझा, तू नाही माझी, जाय तिकडं, तू तिकडे जा. दादा माझा, चल दादा, चल चल, माझे दादा, माझे दादा, माझा दादा. दादा तुला ममम देते, तुला चॉकलेट देते, बिस्किट देते. तू नाही माझी, तू नाही माझी.
दादा.
दादा माझा, तुझं, तू नाही माझी. का बरं मारते त्याला? तू माझी आहे का? तू कोणाची आहे? तू कोणाची? अगं, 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 घसरले. किती आगाऊ डुगी. दादा आला. अगं दादा आला, चल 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 चल. तुला भीती वाटते मग कशाला नखरे करती? नखरे कशाला करती? जाऊ नको तिकडं, त्याचे बुक्स घेऊ नकोस हं. ते बघ आलं दादा. हा का? ए दादा बुक्स कडे गेली बघ. अरे पकड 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 पकड. ऐ नको रे, नको रे, मारू नाही रे.
झालं. एक दाणा साखरेची टाक पटकन, तोंडात टाक, तोंडात टाक पटकन. हा. धर लवकर.
ए साखर नंतर बाई.
अगं.
ऐ.
ए पिना.
ओके
आ.
पाणी.
सांडलं ते.
सांडला ते.
पी पटकन.
चल आता थोडंच राहिलं.
तरी थोडं थोडं राहील.
चल पटकन अलीकडे, अलीकडे पटकन. किती खोकत होता काल तू, फरक पडला का नाही तरी? मग इंजेक्शन पेक्षा तर बरं आहे ना. चल चल. अरे दूध खराब होत असतं जास्त वेळ तसं ठेवल्यावर.
जास्त वेळ नाही जमत ते.
नखरे करू नको, चल पी पटकन.
हा कर पटकन. काही चाललेलं नाही तुला बघ. दिवेश.
अरे घे ना, पहिले तर घ्यायचं चांगले औषध गोळ्या.
ते पाणी कसं नाही मागचं पाणी.
चल, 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 पाणी पी पाणी.
पाणी घे लवकर.
साखर खातो पहिले. तुला प्यायची बाय? तुला प्यायची औषध? औषध द्यायला पण द्या.
एकच औषध एकच राहिलं.
तू कशाची पिती?
हा मी झाला नाही. मी झालं ते.
आणि अजून चॅनलवरती ना खूप छान छान व्हिडिओज येणार आहेत. अजून जी आपण उलनची रांगोळी जी बनवली होती तर तशा अजून मी बनवणार आहे. तर काही छोट्या पॅटर्नमध्ये किंवा काही मोठ्या पॅटर्नमध्ये आणि आरी वर्कचं पण अजून दुसऱ्या ब्लाऊजवरती पण करणार आहे. सध्याला आता तेवढं ब्लाऊज झाल्याच्यानंतर अजून नेक वर्क माझं चालूच आहे आणि कंप्लीट झाल्यानंतर तसं मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर अजून आता मी सध्याला आता म्हटलं रांगोळी करून घेऊया आपण, कारण टाईम जास्त लागत नाही आणि ब्लाऊजला जरा जास्त टाईम लागतो, तर त्यामुळं म्हटलं आपण एक एक करून घेऊया. तर मग रांगोळी पहिले पटकन सगळ्या करून घेईल मी, काही छोट्या डिझाईन्स काही मोठ्या डिझाईन्स वगैरे, आणि नंतर मग ब्लाऊजचं किंवा म्हणजे वेगळ्या दुसऱ्या ब्लाऊजचं वगैरे आरी वर्क शेअर करेल. आणि तुम्हाला अजून कसल्या प्रकारचे म्हणजे क्राफ्टिंगमध्ये किंवा मग आरी वर्क का मग रेडीमेड जी रांगोळी आहे उलनची, तर तिच्या म्हणजे कुठले व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील तर ते प्लीज मला कमेंट करून सांगा, मग मी तशा प्रकारे अपलोड करेन. तसं आता व्हिडिओज तर येणारच आहेत, रोज रोज येतील. आणि आता काही संक्रांतीचे सुद्धा येणार आहेत. संक्रांतीचा मी फुल vlog काही शूट करणं नाही झाला, आणि तर म्हटलं आता हळदी कुंकू वगैरे ठेवू, तर तेव्हा हळदी कुंकाचा फुल vlog येईल. तर स्टे ट्यून आणि चॅनलला असंच सपोर्ट करत राहा.